नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मतदान संपल्यावर आपल्याला काय कारवाई करायची असते त्या संबंधात व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत, जेणेकरून आपल्या काही चुका होणार नाही आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, मतदान समाप्त करणे. मतदान समाप्त होणाऱ्या वेळेस मतदान केंद्रावर हजर असलेले मतदान अधिकारी काही अनिवार्य कारणास्तव मतदान उशिरा सुरू करण्यात आले असेल तरीही मतदान त्या प्रयोजनार्थ नेमून दिलेल्या वेळेतच संपलं पाहिजे. तथापि मतदानासाठी नेमून दिलेल्या अखेरच्या वेळेस मतदान केंद्रावर जे मतदार हजर असतील अशा सर्व मतदारांना मतदान करता येईल. म्हणजे मतदानाची वेळ संपली तरीसुद्धा जे हजर आहेत तिथं आणि त्यांचं मतदान बाकी आहे अशांचं मतदान घ्यायला काही हरकत नाही, ते मतदान घ्यावंच लागेल आणि मग त्यानंतर वेळ किती लागला तरी चालेल. पण नवीन कोणी जर येत असेल मतदान करायला वेळेच्या नंतर तर त्याला मात्र येऊ द्यायचं नाही आहे. मतदानासाठी नेमून दिलेल्या अखेरच्या वेळेस मतदान केंद्रावर जे मतदान हजर असतील अशा सर्व मतदारांना मतदान करता येईल. मतदानासाठी नेमून दिलेली अखेरची वेळ संपण्यास पंधरा मिनिटाचा अवधी असताना केंद्राध्यक्ष यांनी मोठ्या आवाजात मतदान संपवण्याच्या वेळेबाबत घोषणा करावी. मतदान संपण्याच्या विहित वेळेपूर्वी शंभर मीटरचे आतील सर्व मतदारांना रांग लावण्यास सांगावं. मतदान संपण्याच्या वेळी रांगेत उभे असलेल्या मतदारांना शेवटून पुढे अनुक्रमांकाच्या मतदान केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरी केलेल्या चिठ्ठ्या वाटून अशा सर्व मतदाराचे मतदान करून घ्यावयाचे आहे. तदनंतर आलेल्या मतदारांना मतदान करता येणार नाही, तसेच मतदानाची वेळ वाढवून देत देता येणार नाही. त्यानंतर रांगेत कुणालाही थांबू न देण्याच्या सूचना पोलिसांना द्याव्यात. मतदानासाठी नेमून दिलेल्या अखेरच्या वेळेस मतदान केंद्रावर जे मतदार हजर असतील अशा रांगेतील सर्व मतदारांना मतदान केल्यानंतर केंद्राध्यक्ष यांनी मतदान समाप्त झाल्याचं अधिकृतरित्या जाहीर करावं. त्यानंतर कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही व्यक्तीला मतदान करण्याची परवानगी देऊ नये. त्यानंतर बघा, आता मतदान समाप्त करण्यानंतर काय करायचं. मतदान समाप्तीची घोषणा केल्यानंतर उपस्थित मतदान प्रतिनिधीसमोर मतदान केंद्राध्यक्ष यांनी कंट्रोल युनिट व कंट्रोल युनिटच्या रिझल्ट भागाची निळ्या रंगाची टोपी काढून बोटाच्या सहाय्याने क्लोज बटन दाबून मतदान यंत्र बंद करायचं आहे. बघा, मतदान प्रतिनिधीला हजर राहू द्यायचे आणि त्यांच्यासमोर आपल्याला कंट्रोल युनिटचं जे क्लोजचं बटन आहे ते क्लोज बटन आपल्याला आपल्याला दाबायचं, म्हणजे मतदान आपल्याला क्लोज करायचं आहे. मतदान यंत्र क्लोज बटन दाबल्यानंतर मतदान यंत्र नोंदवलेल्या मताची एकूण संख्या दिसेल. नमुना सतरा क भाग एक नोंदवलेल्या मताचा हिशोबमध्ये क्रमांक सहामध्ये एकूण मतदानाचा आकडा आपल्याला लिहायचा आहे. मतदान समाप्तीचा दिनांक, वेळ, पोल अँड टाईम याची मतदान केंद्राध्यक्षांनी दैनंदिनीमध्ये नोंद घ्यायची आहे. मतदान बंद झाल्यानंतर मतदान केंद्राध्यक्षांनी केंद्राध्यक्ष अहवाल जोडपत्र भाग तीन तयार करायचा आहे. मतदान समाप्तीनंतर मतदान नोंदवही नमुना सतरा शेवटच्या मतदाराचे नोंदीखाली लाल शाईने आडवी रेघ ओढून त्याखाली नमुना सतरामधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक असा आहे हे आपल्याला पेनाने लिहायचं आहे आणि त्याखाली मतदान केंद्राध्यक्षांची सही करायची आहे.
त्यानंतर मतदान समाप्तीनंतर नोंदवलेल्या मताचा हिशोब नमुना सतरा क भाग तयार करायचा आहे. नोंदवलेल्या मताचा हिशोब नमुना सतरा क भाग एक प्रमाणित प्रति उपस्थित मतदान प्रतिनिधीच्या त्यावर सह्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर केंद्राध्यक्षांनी जोडपत्र सहा भाग तीनमधील घोषणापत्र जे आहे ते तयार करायचं आहे. सर्वप्रथम कंट्रोल युनिट सी यू बंद पॉवर ऑफ करून मतदान यंत्रे व्ही पॅट जे आहे ते वेगवेगळे करायचं आहे. व्ही पॅट याचे पेपर नॉब आडव्या हॉरिझॉन्टल स्थितीत करू करायचं आहे. मतदान प्रतिनिधी उपस्थित व्ही पॅटची बॅटरी काढून टाकायची आहे. व्ही पॅट मोरेबंद करून पेटीत ठेवायचं आहे. व्ही पॅटची पॉवर बॅक बॅटरी केंद्रावर जमा करावी लागेल. मतदान यंत्र व्ही पॅट त्यांच्या बॉक्समध्ये ठेवल्यानंतर ॲड्रेस टॅगच्या सहाय्याने बॉक्स मोरेबंद करायचा आहे. ॲड्रेस टॅगवर मतदान केंद्र क्रमांक तसेच यंत्राचा तपशील लिहून केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरी करायची आहे. बघा, ॲड्रेस टॅगवर आपल्याला त्या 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 मतदान यंत्राचा जो नंबर आहे तो नंबर लिहायचा आहे. तो मन तो नंबर जर लिहिला नसेल तर ते आपलं साहित्य घेत नाही. तर सर्व त्यावरच्या ज्या बा बाबी आहेत ते सर्व आपल्याला लिहायचे आहेत. मतदान यंत्र व्ही पॅट बॉक्स मोरेबंद केल्यानंतर त्यावर मतदान प्रतिनिधी स्वाक्षरीनंतर श्री केंद्राध्यक्षांनी जोडपत्र भाग सहा मधील घोषणापत्र जे आहे ते तयार करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मतदान संपल्यानंतरची कारवाई हे आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.